की मला असं वाटतंय सोलापुरातल्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा परिपूर्ण करण्यासाठी ह्या दोन्ही उमेदवारांनी बोललं पाहिजे की मी या गरजा ज्या काही ज्या कमी आहे सोलापूरमध्ये, जे आज आपण I T park I T park गेले दोन वर्ष तीन वर्ष झाला ऐकतो I T park येणार आहे येणार आहे येणार आहे, विमानतळ येणार आहे येणार आहे, एवढी मोठी इतिहासकालीन चिमण्या पाडल्या गेल्या, काय त्यातनं इतिहास घडवलं, काय तुम्ही त्यातनं साध्य केलं? आज मी म्हणतोय की जर तुम्ही अशाच पद्धतीने जर घाणेरडं राजकारण करत असाल तर सोलापूरची जनता तुम्हाला माफ करणार नाही, एवढं मी नक्की सांगतो. मी एक नागरिक, एक मतदार या नात्याने एवढं नक्की सांगेन की सोलापूरची जनता ह्याचा चोख हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. माझं नाव मतीन पटेल. आपण सध्या सोलापूर शहरात आलो आहोत. तर सोलापुरात काही व्यावसायिक, काही व्यापारी, काही आडत व्यापारी अशा लोकांचे आपण बाईट्स घेणार आहोत. तर आपल्यासोबत आज प्रदीपजी वानखेडे सर आहेत. तर वानखेडे सर, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आता या ठिकाणी सोलापूरची एक लक्षवेधी निवडणूक लोकसभेची या ठिकाणी लागलेली आहेत, अं, praniti tai shinde वर्सेस राम सातपुते. तर एकूणच सोलापूरकर अं, म्हणून तुम्ही ह्या निवडणुकीकडे कसे पाहता?
नमस्कार, मी प्रदीप वानखेडे. सोलापूरच्या लोकसभेच्या निवडणुकीकडं जर पाहता तुमचा हा जो प्रश्न आहे सर, एक आम जनता या नात्यानं मी या निवडणुकीकडं थोडंसं वेगळ्या रूपानं पाहतोय. कारण की मागील दहा वर्ष आपण ज्या पद्धतीने, ज्या विश्वासाने मतं देऊन परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला होता आणि हमखास सर मी माझे वडील किंवा माझी फॅमिली किंवा माझे इतर समाजवर्ग, मित्रपक्ष, सगळे सगळे मित्रवर्ग, सगळ्यांनी प्रत्येकांना असं वाटत होतं की काहीतरी चेंज हवा आहे. कित्येक वर्ष आपण कित्येक वर्ष पाहत आलोय पाहत आलोय ऐकत आलोय वगैरे वगैरे, मग खरंच काही मॅजिक होईल का या नात्यानं मागचे दहा वर्ष आपण प्रयत्न केला सर की खरंच काही बदल होतो का, पण मला असा कोणताही बदल दिसून आला नाही सर.
तर मग आता एकूणच या ठिकाणी अ, राम सातपुते हे माळशिरसमधून सध्या आमदार आहेत आणि अ, ते आता इथं सोलापुरात खासदारकी लढवत आहेत. तर सोलापूरकरांना का म्हणजे असं वाटतंय, अशा भावना आहेत का की आम्हाला सोलापूरचाच उमेदवार हवा होता, आम्हाला बाहेरचा उमेदवार चालणार नाही?
हो, बरोबर आहे ना सर, सोलापूरचा उमेदवारच पाहिजे ना सर. एवढी मोठी सोलापूरची जनता आहे, एवढा मोठा मतदारसंघ आहे आणि राखीव मतदारसंघामध्ये राखीव मतदारसंघ कधी होतं, ज्या ठिकाणी लोकसंख्या जेव्हा कॅल्क्युलेशन केलं जातं त्यावेळेस ते मत राखीव मत म्हणजे इथं जास्त मतदारसंघ आहे, राखीवचे लोक मागासवर्गीय जास्त आहेत तेव्हा ते एस सी कॅटेगरीला राखीव ठेवलेलं आहे. तर ही शोकांतिका आहे. मग आता जसं राम सातपुते साहेबांना तुम्ही <laughs> आयात केला तर त्याच्यावरती खरंच तुम्ही भलेही माळशिरसचे आमदार आहात साहेब, नो प्रॉब्लेम, मी मग तुमचं स्वागत करू. आणि मी ज्या लास्ट टाईम तुम्हाला पाहिलं होतं की काही फोटोतून पाहिलं होतं की तुमचं मला घर दाखवण्यात आलं, पेपरला आलं होतं की राम सातपुते एका झोपडीच्या एका एकदम सिम्पल घराच्या हां, सिंपल घराच्या बाहेर थांबले होते, पण ते त्यांचंच घर होतं का हा प्रश्न पडतो.
साधारण
काय वाले माहिती आहे का की जसं मोदी साहेबांनी सांगितलं मी चायवाला होतो आणि कुणीच बघितलं नव्हतं त्यांनी, त्यांच्या सख्या भावाने सांगितलं की तो कधी चाय विकला नाही. मग आता तो खरंच ऊसतोड्याचा मुलगा आहे का, खरंच ते त्यांचं घर होतं का, हे कुणालाच माहिती नाही. ह्याची शहानिशा कुणी केली नाही. आणि मला असं वाटतंय की आजची जनता खूप हुशार झाली आहे. कुणी चायवाला असो, कुणी रिक्षावाला असो, कुणी ऊसतोड्याचा मुलगा असो, ह्या सगळ्याकडे लक्ष न देता जो सोलापूरकरांसाठी काम चांगलं करेल, जो सोलापूरच्या भविष्यासाठी चांगलं काम करेल, जो युवकांसाठी चांगलं काम करेल किंवा इतर जनतेसाठी चांगलं कार्य करेल, त्याला शंभर टक्के जनता निवडून दिल्याशिवाय ठेवणार नाही.
म्हणजे तुमच्या मते की बाबा हा भावनिक मुद्दा व्हायलाच नको की बाबा मी गरिबाचा मुलगा आहे किंवा मी श्रीमंताचा मुलगा आहे. जो सोलापूरचे जे मूलभूत प्रश्न आहेत, पाणी संबंधित, सुरक्षेचे प्रश्न असतील, स्वच्छतेचे प्रश्न असतील, त्या संबंधित निवडणूक व्हायला हवी, त्या संबंधित या ठिकाणी एकमेकावर आरोप व्हायला हवेत, अशा पद्धतीने तुम्ही बघता?
शंभर टक्के सर, शंभर टक्के. कारण की मला असं वाटतंय सोलापुरातल्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा परिपूर्ण करण्यासाठी ह्या दोन्ही उमेदवारांनी बोललं पाहिजे की मी या गरजा ज्या काही ज्या कमी आहे सोलापूरमध्ये, जे आज आपण I T park I T park गेले दोन वर्ष तीन वर्ष झाला ऐकतो I T park येणार आहे येणार आहे येणार आहे, विमानतळ येणार आहे येणार आहे, एवढी मोठी इतिहासकालीन चिमण्या पाडल्या गेल्या, काय त्यातनं इतिहास घडवलं, काय तुम्ही त्यातनं साध्य केलं? आज मी म्हणतोय की जर तुम्ही अशाच पद्धतीनेच रा-, घाणेरडं राजकारण करत असाल तर सोलापूरची जनता तुम्हाला माफ करणार नाही, एवढं मी नक्की सांगतो. मी एक नागरिक, एक मतदार या नात्याने एवढं नक्की सांगेन की सोलापूरची जनता ह्याचा चोख हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही त्यांना बाहेरचे उमेदवार आणि सोलापूरकरांना बाहेरचा उमेदवार नको अशी भावना व्यक्त केलात, पण यामागील जेही उमेदवार होते, स्वामीजी होते, त्याचबरोबर बनसोडे सर होते, तेही सोलापूरचेच होते ना, ते नापसंत आहेत ना, त्यामुळे ते कारण असू शकेल भाजपाकडे की बाबा लोकलचे उमेदवारही यांना पसंत नाही, त्यामुळे आपण एखादा स्ट्रॉंग एखादा काम करणारा नेता आपण या ठिकाणी देऊयात.
बरोबर आहे सर. आता तुम्ही जर शरद बनसोडे यांचा विचार केला, खानापूरचे शरद बनसोडे होते, पण ते खानापूरचे फक्त जन्मता त्यांचं खानापूर होतं, पण ते मुंबईचे एक, एक चांगले मला वाटते मराठी हिंदी पिक्चर केलेले एक नायक म्हणून पण होते बरेचसे, त्यांचा मुंबई काहीतरी मुंबई आमची असं काहीतरी पिक्चर पण आला होता वगैरे वगैरे. आणि काही काही वेळा असं पण ऐकलं होतं की ते फुलटू धमाल, म्हणजे ते ओरिजिनल फुलटू धमालमध्ये होते चोवीस तास. काय आता मी प्रत्यक्षात कधी पाहिलं नाही, कधी मला योग आला नाही. आणि महाराजांच्या बाबतीत झालं तर महाराजांच्या बाबतीत मी बऱ्याच वेळा बऱ्याच कार्यक्रमातून असं ऐकलो की काय ते एक म्हण आहे बघा, महाराज दाखवा आणि बक्षीस मिळवा, असा काही प्रकार मला बघायला मिळाला होता. मी कधी महाराजांपर्यंत गेलो नाही, कधी शरद बनसोडेंकडे नाही. आणि पण मी आता मला कुठल्या पक्षाची बाजू म्हणून मांडायचं नाही आहे, मला एक म्हणायचं आहे, जसं तुम्ही म्हणालात की सोलापूरला ते राम सातपुते यायला लागले, ऊस तोड्याचा मुलगा वगैरे वगैरे, मी एवढंच म्हणेन, जर भाजपकडं जर उमेदवार स्ट्रॉंग उमेदवार त्यांच्याकडं नव्हता तर त्यांचा मित्रपक्ष आहे आर पी I Athawale गटांचा, तर माननीय आठवले साहेबांनी मुलाखत घेऊन सांगितलं होतं की राजाभाऊ सरवदेसारखा एक चांगला नेता, चांगला म्हणजे खूप जुना आणि चांगला नेता, खूप चांगलं नेतृत्व आहे त्यांचं, खूप चांगली समाजावरती पकड आहे, मग असा व्यक्ती तुमच्याजवळ असताना राजाभाऊंना डावलून तुमच्याकडे उमेदवार नव्हते तर तुम्ही मग भाजपच्या चिन्हावर लढा म्हणून आठवले साहेबांना विनंती करायची होती.
साहजिक आहे ना की तुमच्याकडं ठीक आहे, तुम्हाला इतर भाजप कमळ चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हावरती द्यायचं नाही आहे, तर मग राजाभाऊंना विचारायचं होतं की तुम्ही नाहीतरी तुम्ही सगळे इन्कमिंग चालूच आहे की साहेब तुमच्याकडं, सगळे सगळ्या पक्षातून इकडे घ्या तिकडे घ्या चालूच आहे. मग राजाभाऊंना जरी विचारलं असतं की राजाभाऊ तुम्ही असं असं करा, कमळ चिन्हावरती लढा, तुम्ही आर पी आयमध्ये लढू नका, मग आठवले साहेब पण काहीतरी विचार केले असते त्या गोष्टीवर. आणि दुसरी अतिमहत्वाची दुसरा तुमचा मुद्दा होता की लोकांची जनता. आता आपण बघतोय माजी आमदार दिलीप माने साहेब दक्षिणमधून ते आमदार होते आणि दक्षिणमध्ये त्यांचं खूप चांगलं वर्चस्व पण आहे होतं, तरी देखील मान्य दिलीप माने साहेबांनी मागच्या वेळेस मध्यला कसे काय केले आणि ती चूक त्यांना कदाचित लक्षात आली आणि ते आज पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केलेलं मला कळतंय. आणि जर ते काँग्रेसमध्ये शंभर टक्के प्रवेश केले असतील तर मी म्हणेन की ते खूप चांगल्या पद्धतीनं लीड देऊन ते स्वतःला पुरावा साबित करून विधानसभेची तयारी पण ते करतील, हे पण मला असं वाटतं माझ्या मतानं. आणि एक युवक आणि एक उद्योजक या नात्याने मला असं वाटतंय की खरोखर आमच्यासारख्या छोट्या मोठ्या उद्योजकांना अतिशय प्रमाणात त्रास व्हायला लागलेला आहे आणि हा त्रास तुम्ही प्रत्येक उद्योजकांकडे, गरीबातल्या गरीबाकडे आणि एका चांगल्या ज्येष्ठ पगार, चांगले दोन लाख पगार असणाऱ्या माणसाकडे जरी गेला तर तो वैतागलेला आहे. का तर महागाईला, या महागाईवरती कुणी बोलत नाही, या बेरोजगारावरती कुणी बोलत नाही, कुठली पाणी प्रश्नावरती कुणी बोलत नाही, ज्या समस्या आहेत त्या समस्येवर कोण बोलत नाही. तर मला म्हणायचं आहे माननीय praniti tai shinde असतील, माननीय रामभाऊ सातपुते असतील, तर मी दोघांना हात जोडून विनंती करतो, तुम्ही दोघांनी पण असं काही मॅजिक करा की तुमच्या असे काही खरोखर असं काही तुम्हाला करता येतं का, आश्वासनं देता येतील का? नाहीतर मग तुम्ही मला असं कळलं साहेब की काल मीडियातनं नाही पेपरमधून मला असं कळालं, काही सोशल मीडियावरनं कळालं की राम सातपुते साहेबांनी डायरेक्ट माननीय फडणवीस साहेबांना प फोन लावला आणि माझे मित्र करण म्हेत्रे साहेबांच्या अंत्यविधीमध्ये जे काही गुन्हे दाखल झाले होते ते गुन्हे माघार घ्यायला, मग आणि ते गुन्हे माघार घेण्यासाठी डायरेक्ट फडणवीस साहेबांना. पण ही शोकांतिका वाटते साहेब, जर न्यायप्रविष्ट एखादं प्रकरण असेल, ते मुख्यमंत्री जरी असतील तर त्यांना तो अधिकार नाही आहे. आणि जर असं जर त्यांनी केले असतील की मी तुमचे सगळे गुन्हे माघार घेतो, तुम्ही मला मतदान द्या, मग ही हुकुमशाही ना, मग ही लोकशाही नाही आहे साहेब. मग लोकशाही वाचवायची असेल तर अशा पद्धतीचं तुम्ही धोरण स्वीकारू नका. रामभाऊ सातपुते, मी तुम्हाला एक मित्र, भाऊ आणि एक युवा नागरिक या नात्यानं मी तुम्हाला एक छोटा मु बडीमात म्हणून सल्ला देतो की अशा कुठल्याही पद्धतींना तुम्ही बळी पडू नका. जर तुमच्या कामावरती आणि तुमच्या कष्टांवरती आणि तुमच्या प्रामाणिकपणावरती जर तुम्हाला वाटत असेल की जनता तुम्हाला मदत करेल तर शंभर टक्के तुम्ही तो प्रयत्न करावा. पण मला या दक्षिण जसं विधानसभेमध्ये सुभाष देशमुख साहेब आमदार आहेत, त्यांचं पण बऱ्यापैकी चांगलं काम केलेलं आहे आणि असं पण नाराजगीचा सूर येतो की सुभाष देशमुखांनी काहीच काम केलं नाही. आता तुम्ही एक सोशल मीडियाद्वारे तुम्हाला पण ऐकायला मिळत असेल, पण मला असं लक्षात येतं की देशमुख साहेबांवरती पण काही लोक नाराज आहेत.
इवन भाजपच्याच लोकांमधून मला असं ऐकण्यात आलं की देशमुख साहेबांवरती खूप नाराज आहे, त्यामुळं देशमुख साहेबांचं तिकीट मिळेल का नाही ह्याची शंका आहे वगैरे वगैरे. मग आज दिलीप माने पुन्हा काँग्रेसमध्ये आलेले आहेत किंवा शाब्दी साहेबांचं मध्ये मी असं स्टेटमेंट आलो की नाही दीदी खासदार होनी चाहिए. मग मे बी दीदी खासदार होनी चाहिए इनडायरेक्टली शाब्दी साहेबांचं म्हणणं काय की माझी जागा सेफ करा असं आहे का? दीदी खासदार होनी चाहिए. आज दोन नंबरला विधानसभेला ते दोन नंबरला होते. जर प्रणिती शिंदेंनी जागा जर सोडली तर ते नक्कीच जर क्रमांकानुसार गेलं तर त्यांनाच नंबर आहे. मग कदाचित त्यांच्या जर शुभेच्छा अशा पद्धतीने पाठीमागची भूमिका घेऊन जर असेल की दीदी खासदार होनी चाहिए, तर मला असं वाटतं साहेब शाब्दी साहेब पडद्यामागून जर कलाकारी करत असतील, दिलीप माने साहेब पडद्यासमोर येऊन कलाकारी करत असतील आणि आम जनता वैतागून जर काही ठराव आणि बदल करवायचा करत असेल तर मला असं वाटतं की कौल काँग्रेसचा चांगला असावा.
ताईकडे असं
हा, प्रणितीताईंचा कौल मे बी असावा. बाकी बघा मतदान कोण कुणाला करणार आहे हे येणारा काळ ठरवेल. पण जसं मला वाटतं जर मोदी साहेबांचा नारा आहे किंवा भाजप सरकारचा नारा आहे, सॉरी भाजप सरकार नाही मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार, हे जे आपण मागच्या दहा वर्षापासून ऐकत आलोय आणि मोदी है तो मुमकिन है, या जर गोष्टींना मला एक युवा आणि एक भारतीयाचा नागरिक म्हणून अतिशय घृणा वाटते. मोदी है तो मुमकिन है कहाँ से भाई, कहाँ से मुमकिन है? मोदी है तो मुमकिन है तो सस्ता करो, पेट्रोल के दाम सस्ते होने चाहिए कि नहीं होने चाहिए पूछा था ना आपने, तो कीजिए ना सस्ता. मोदी है तो मुमकिन है ना, तो सब कुछ कीजिए सर. बिना देश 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 घूमने के बजाय अगर आप भारत देश को जैसे बढ़ावा देना चाहिए, भारत की महंगाई कम करना चाहिए या भारत में बेरोजगार जो लोग हैं उनको रोजगार देना चाहिए, ऐसे कुछ नए नए उपलब्धियां लाइए. और मैं बोलता हूँ बिना कांग्रेस, बिना कोई पक्ष, बिना कोई ये बिना देखे हुए अगर आप अच्छी काम करते हो तो आपको बुरे लोगों की ज़रूरत नहीं है, मुझे ऐसा लगता है. जसं की इनकमिंग ज्या चालू आहेत, मग तुम्ही जर ठाम आहे, मी मी माझ्या कामावरती ठाम आहे, माझ्या मी खूप प्रामाणिक आहे वगैरे वगैरे. साहेब सॉरी मी खूप लांब बोलतोय. आणि मी माननीय फडणवीस साहेबांचा एक व्हिडिओ पाहिला होता, कारण की तुमच्यासारखे एक पत्रकार त्यांना विचारलं होतं की अजित पवार साहेबांना तुम्ही घेणार का, तर स्टायलिंग आहे, तुम्ही कदाचित यूट्यूबला जाऊन बघा, तुम्ही यूट्यूबमध्ये मिळाल, अजित पवार आमच्यासोबत येणार नाही, येणार नाही, येणार नाही, असाच काहीतरी प्रकार आहे. ते चक्की पिसिंग चक्की पिसिंग असला काही प्रकार बघायला मिळाला होता. तर मला काय म्हणायचं आहे, अजितदादा एक चांगलं नेतृत्व आहे. चांगलं नेतृत्व असताना त्यांना चुकीच्या असतील खऱ्या असतील त्या बाबी मला माहीत नाही. सिंचन घोटाळ्यावरती त्यांच्यावरती ईडीची चौकशी लावण्यात आली वगैरे वगैरे, काही मोठमोठे आरोप झाले, प्रत्यारोप झाले. मग त्याच्यानंतरनं पद मिळवण्यासाठी असेल किंवा माहीत नाही आता त्यांचं ते राजकारण त्यांच्यासोबत असेल, पण मी वैयक्तिक अजितदादांना खूप मानतो आणि मानत राहीन पण, कारण की त्यांचं एक नेतृत्व खूप चांगलं आहे. मग राहता राहिला प्रश्न ईडीची भीतीमुळे जर आमचे दादा गेले असतील तर खरंच मला माहीत नाही. कारण की मला एक मोदी साहेबांना प्रश्न विचारायचा आहे थेट तुमच्या माध्यमातून. साहेब, ईडी हा प्रकार आम्हाला कधी ऐकायला मिळाला नव्हता मागच्या दहा वर्षानंतर आधी. असेल ईडी खूप जुनं, पण या वेळेसच मागच्या दहा वर्षात म्हणण्यापेक्षा या मागच्या पाच वर्षामध्ये जर आपण पाहिलं, प्रत्येकांना ईडी, लहान मुलाला देखील विचारलं तर ईडी काय आहे ते कळतं. आणि बघा साहेब, तुम्हाला मी या माध्यमातून सांगतो, ईडीचं जे काही हे चालू आहेत, म्हणजे कारवाई चालू आहेत, त्या फक्त आणि फक्त विरोधकांवरच का? ते ह्याचं कारण आहे. बरं, मी प्रदीप वानखेडे, प्रदीप वानखेडेवरती सो अँड सो ईडीची चौकशी लागली, मी विरोधक आहे. आणि मी ज्या दिवशी म्हणेन की नाही सर मला तुमच्यामध्ये सामील व्हायचं आहे, मग माझे सगळे प्रॉब्लेम दूर. मग असं मी माझ्या रामभाऊ सातपुतेंना पण विचारतोय की अशी काय मॅजिक केली होती तुम्ही पण सांगा. पाच दहा वर्षामध्ये, पाच वर्षापूर्वी तुम्ही जे काही डिक्लेअर केलं होतं आणि आता काय तुमच्याकडं आहे, अशी काय मॅजिकल बॅट असेल तर सांगा. तसं पण आम्ही आम्ही त्या मॅजिक बॅट म्हणून एक पिक्चर होतं बघा, तुम्ही बघितलं असाल तर माहीत नाही, त्याच्यामध्ये प्रत्येक बॅटवरती बॉलला चक्का मारायचा. मग तसं काय रामभाऊ सातपुतेंना आम्ही ओपन टोपन सांगू, आम्ही असं जागर होऊन सांगू, चोवीस तास काम करू, रामभाऊ आम्ही तुमच्या सोबत आहे, आम्हाला पण तशी संधी द्या. तसं काय तुमच्याकडे मॅजिकची गाडी फिरवा आमच्याकडे पण, कारण की प्रत्येक युवाला आम्ही प्रत्येकांना ओरडून सांगू रामभाऊ आपले आहेत, रामभाऊ आपल्याला मॅजिकची गाडी करून पाच वर्षात दाम दुप्पट नाही, पाच वर्षात दहापट तुमची प्रगती होईल, असं काय असेल तर सांगा. मग प्रणितीताईंना पण हेच सांगेन मी, ताई ताई तुम्ही ज्या काही ग्राउंड लेवलच्या कामं करत आलात, तुमचं कार्य आहे, तुमचं सगळं आहे, तुमच्या कार्याची तुम्ही पावती म्हणून बोला, तुम्ही कुणावरतीही टीका करू नका, भले ते रामभाऊ सातपुते असतील, भले मोदी साहेब असतील किंवा इतर कोणी असतील, तुम्ही तुमच्या कार्यावरचं बोला. तुम्ही येणारा काळ कसा गा करणार आहे, तुम्ही खासदार झाल्यानंतर तुम्ही काय काय करणार आहे याबद्दल बोला. तर मी तुम्हाला नक्कीच ह्याच्याबद्दलच्या दोघांना देखील शुभेच्छा देतो आणि येणारा काळ नक्कीच ठरवून देईल की पार्सल परत पाठवायचं आहे का नाही पाठवायचं आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण या प्रतिक्रिया ऐकून असं समज आपल्याकडे नक्कीच तयार होतो की बाबा एकूणच जनता हे वैतागलेली आहे. अ, जे पक्षांतर झाले, त्याचबरोबर अशा ज्या चौकशा झाल्या, ईडी झाल्या, एकतर्फीय कारवाया झाल्या, असं एकूणच सोलापूरकरांचं मत आहे. फेवर सध्या प्रणितीताईकडे दिसत असेल तरी एक ग्रामीण भागात अ, राम सातपुते यांचं एक कष्टकर गोरगरीब जनतेचा मुलगा म्हणून पाहिलं जातं, असंही चित्र काही आहे. तर ही लढत आपल्याला खूपच एक लक्षवेधी असणार आहे, यात आपली नजर असणारच आहे. तर सोशल युवा पुढारीच्या माध्यमात तुम्ही संपर्कात राहा, तर आपल्याला नवीन नवीन अपडेट मिळत जातील. सर, खूप खूप धन्यवाद.